हॅलो, नमस्ते, श्री Swami samarth. कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे दिवाळी. दिवाळीच्या दिवशी रांगोळीचं खूप महत्त्व आहे. इथे मी सध्यापुरती रांगोळी बनवून घेतली. त्यानंतर मी चहा बनवली. आज आमच्या घरचा नैवेद्य ह्या हनुमान दादांना गेला होता. आनंदच वेगळा आहे, कारण आज आहे
HappyDiwali.
इथे मी चहा आणि टोस्ट खाऊन घेतला. त्यानंतर मला स्वामींचा अभिषेक करायचा होता आणि विशेष म्हणजे आजच्या दिवशी स्वामींचा अभिषेक करताना इतका आनंद मला येत होता ना, खरंच मला असं वाटत होतं Swami माझ्यासोबत हसत आहे. जेव्हा मी बघा इथे तर मला तसंच वाटत होतं Swami खुश आहे आणि स्वामीचा चेहराच काही वेगळं बोलत होता. आजचा दिवस काम खूप जास्त असतं, पण मन इतकं आनंदित असतं ना, असं वाटतं काही वेगळाच आनंद असतो या आजचा. तर इथे कृष्णाचा पण अभिषेक करून घेतला, कारण माता लक्ष्मींना हे खूप आवडतात आणि आपण यांची सेवा केली तर माताही प्रसन्न राहणार आहे. त्यानंतर इथे देखील मी अशी रांगोळी बनवली. विशेष म्हणजे आजच्या दिवशी पिवळ्या आणि लाल कलरचा खूप वापर केला मी. मला आवडलं म्हणजे आजचं. मला इतकी चांगली रांगोळी वगैरे बनवता येत नाही, मी ते साचे आणते आणि त्याच्याने बनवते. त्यानंतर आपल्याला ह्या लक्ष्मी प्राप्तीचा जो यज्ञ होता तो करायचा होता. बघा तुम्ही कालाष्टमीपासून तर ही अमावस्यापर्यंत सेवा केली असेल, तो ह्या यज्ञ आहे. तो यज्ञ माझा Swami कृपेने, Swami आईने त्यांच्या आशीर्वादाने पार पाडला. खूप आनंद वाटत होता मला. म्हणजे मला ना थोडं वेगळंच वाटतंय Swami सेवेमध्ये आल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये ह्या चमत्कारच घडतोय, कारण मला आधी इतका विश्वास नव्हता आणि काय माहिती मनामध्ये इतका भाव नव्हता कोणती वस्तू करण्यासाठी. घर स्वच्छ करायची तर अगदी जरूरत आहे. बघा इथे काय काय घेतलं आहे लक्षात घ्या. याच्यानेच तुम्ही घर साफ करा, कारण आपल्या घरामधली दरिद्रता हे दूर होत असते.
मांडणी करत आहे म्हणजे लक्ष्मीपूजनाची. आज प्रॉब्लेम असा झाला ना, सर्व घरामध्ये कचरपोतं करून घेतलं, व्यवस्थित घर साफ करून घेतलं आणि नेमका प्रॉब्लेम ह्या झाला की मांडणी करायची होती आधी, पण मांडणी मी राहू दिली आणि नंतर माझ्या लक्षात आलं की राहुकाळ केव्हा आहे. राहुकाळ पाहिला मी तर राहुकाळ तीन वाजतापासून तर साडेचार वाजतापर्यंत होता. मग मांडणी माझी आता राहिली करायची, आता मांडणी करते. आणि दुसरा प्रॉब्लेम असा, मला परत रांगोळी काढावी लागेल, कारण आमच्याकडे पाऊस आला, पावसाने घोळ घातला. आता असा प्रॉब्लेम होऊन जातो. आधी आपण तयारी करून ठेवायचा विचार करता पण नाही जमत. करूया आता स्वामीची इच्छा. मला हे असे आसन खूप चांगले वाटतात. बघा किती सुंदर आहे, सुंदर आहे ना खूप. दिवाळीकरता खरेदी केली होती पण मी तुम्हाला काहीच दाखवलं नाही. हे बघा याचाही किती मस्त सुंदर कलर आहे. हे बघा मी मांडणी करून घेते आता फटाफट, खूप कमी वेळ आहे. नंतर सांगते मी मांडणी वगैरे कशी केली होती तर.
इतक्या लवकर तयारीला लागली होती तरी देखील माझी खूप गडबड झाली, धावपळ खूप होते.
प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री ह्रीं श्री सोने प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः.
सेवा करण्याची खुशी तर असते, पण आपण जेव्हा एखादी पूजा मांडणी करत असतो तर खरंच थोडं आधीच तयारी करा, कारण तयारी करायला खूप वेळ लागतो. रांगोळी मी बनवली, पण मी जे साचे आणले होते ना लक्ष्मीच्या पावलाचे, ते व्यवस्थित येत नव्हते, तर त्याच्या कारण थोडा प्रॉब्लेम झाला मला रांगोळी बनवताना. मी दोन वेळा हे बनवलं आणि ह्या कारणाने खूप वेळ झाला. आणि अशा प्रकारे मी इथे मांडणी केली. आणि ब कसं असते माहिती आहे का, आपण विचार काही करता आणि आपल्याकडून होत काही असतं. मला काही वेगळीच डिझाईन करायची होती, हे बनलं काही वेगळंच, पण जशी Swami आईची इच्छा, त्यांना जे योग्य वाटत होतं तेच मी इथे माझ्याकडून त्यांनी करून घेतलं. माझ्या सेवा वगैरेही सर्व राहिल्या आहे. आता मांडणी वगैरे माझी झाली आहे व्यवस्थित, म्हणजे मी कंप्लीट पूर्ण पूजा करून घेतली, अभिषेक वगैरे सर्व माझा झाला. आईला नैवेद्य द्यायचा बाकी आहे आणि त्यानंतर ज्या सेवा आपल्या लक्ष्मी प्राप्तीच्या असतात त्या बाकी आहे. इथे आम्ही आरती करत आहोत आता देवीची. आरती करताना मी म्हणजे मोठ्या आवाजामध्ये आरती लावून दिली आणि खरं सांगू का, इतकं सुंदर वाटत होतं ना, असं वाटत होतं की म्हणजे आपण स्वर्गामध्ये आलो आहे. आणि ह्या आनंद काही वेगळाच वाटत होता मला. माझी आई इथे आरती करत होती, माझे वडील होते, म्हणजे खूप भारी वाटत होतं. आणि विशेष म्हणजे मी जेव्हा सेवा नाही करायची, जेव्हा मला म्हणजे ह्या सर्व वस्तू इतक्या आवडत नव्हत्या, तेव्हा काही वेगळंच होतं. आणि आत्ता सेवा करायच्या, मला तुम्ही तीन तास बसायचं सांगितलं तरी मी मस्त बसून सेवा करू शकते. खूप आनंद मिळतो मला. कारण खरं सांगू का, सर्व स्वार्थी जग आहे. जे काही आहे ते आपले गुरु, आपली सेवा आणि आपली भक्तीच आहे. आपल्यासोबत काहीच येणार नाही आहे, हेच आपल्यासोबत येणारी आपली धनसंपत्ती आहे. आणि आपण म्हणजे बरेचसे लोकं तर ह्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असतात, ते गरजेची आहे, कारण आयुष्यामध्ये पैसा वगैरे काही नाही. पण खरं सांगू का, सेवा ही आपल्यासोबत काय घडवू शकते ना हे मलाच माहिती. कारण आयुष्यामध्ये इतके उतार चढाव पाहिले मी की कधी कधी मला असं वाटतं ना, ह्या अवस्थेत जर का Swami नसते तर काय झालं असतं. मला Swami खूप आवडता आणि माझा स्वामीमध्ये खूप जीव आहे. आणि विशेष म्हणजे मी मस्त गाणे लावले होते, मंत्रस्तोत्र चालू होते आणि मी ही पूजा करत होती. इतकं भारी आणि इतकं प्रसन्न वाटत होतं, असं वाटत होतं की मी आता हे असंच करत राहू. माझी ह्या वर्षीची दिवाळी Swami आईच्या कृपेने आणि Swami सेवाच्या कारण इतकी सुंदर झाली की ज्याची मी तुम्हाला सांगू शकत नाही, म्हणजे शब्दांमध्ये माझ्याकडे वर्णनच नाही ते. हे सर्व माझ्या Swami आईंनी केलं आणि त्यांना खूप खूप धन्यवाद. अशा प्रकारे मी माझी दिवाळी साजरी केली. श्री Swami samarth.